नमस्कार. प्रिया अश्विनला म्हणत असते, अश्विन का तुला काही गोष्टी कळत नाहीत का? तू त्या मूर्ख अर्जुनच्या नादी लागतोस. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, काय बोललीस तू? तेव्हा लगेच कल्पना बोलते, तन्वी तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? अगं तू माझ्या मुलाबद्दल बोलतेस आणि तेही त्याच्या भावाशीच. अगं असं कसं काय बोलू शकतेस? तुला लाज नाही का वाटत? तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई पुरे, मला या विषयावर वाद घालायचा नाही. खरं सांगू का आई, मला आता या विषयावरती वाद घालण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आणि हा विषय आत्ताच्या आत्ता बंद करा, जेणेकरून सगळ्या गोष्टी नीट होतील. तेव्हा लगेच अश्विन प्रियाला बोलतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाबाबद्दल असं काही बोलताना? त्यावेळेला प्रिया बोलते, सकाळी त्यांनी माझ्यासोबत जे काही केलं ते योग्य होतं का? लपवाछपी करून स्वतःच्या बायकोला घरात लपवून त्याने मात्र माझ्यावरती आरोप केला आणि त्यामध्ये तुम्ही सर्वजण सामील होतात आणि मी जर का अर्जुनला बोलले तर मात्र तुम्हाला त्रास होतो. अरे जरा तरी विचार करा माझ्या वागण्याचा, माझ्या बोलण्याचा. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, म्हणून तू माझ्या भावाला मूर्ख ठरवशील? माझ्या भावाबद्दल असं काहीतरी बोलताना तुला काहीच कसं वाटलं नाही? मुळात तू माझ्या भावाबद्दल असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन पुरेकर, सारखं भाऊ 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 करू नकोस. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की अश्विन खूपच मोठमोठ्याने रडायला लागतो, जणू काही त्यांनी अर्जुनच्या नावानेच हंबरडा फोडलेला असतो. तो म्हणत असतो, माझं चुकलं दादा, माझं चुकलं. खरं सांगायचं तर या पनवतीला मी घरात आणलीय दादा, मी खूप चुकीचा निर्णय घेतला. जेव्हा तन्वीला मी या घरात लग्न करून आणले तेव्हा सुद्धा तू माझ्या बाजूने उभा होतास दादा, पण तेव्हा सुद्धा मी तुला भाव दिला नाही. तेव्हा सुद्धा तू मला समजवण्याचा प्रयत्न करत होतास दादा, पण मी मात्र या मुलीला घरात आणून खूप चुकीचं केलं दादा, खरंच मला माफ कर, मी काय करू? तेव्हा लगेच अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, अश्विन स्वतःला दोष देणं बंद कर. अश्विन माझी पूर्णपणे खात्री आहे, अरे तुझं माझ्यावरचं प्रेम कधीच कोणीही कमी करू शकत नाही. प्रियाने जरी विचार केला तरी सुद्धा ती तसं करूच शकत नाही. आणि प्रियाला जर का तसा विचार करायचा असेल तर तिची मर्जी, पण मला या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया अश्विनला बोलते, काय चाललंय तुझं? लहान मुलासारखा अंबरडा काय फोडलायस आणि कशासाठी? या अर्जुनसाठी याची लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र अश्विन प्रियाच्या एक सनसनीत थोबाडीत लावून देतो आणि तिला बोलतो, कुणाची लायकी काढतेस? माझ्या दादाची. माझ्या दादाची लायकी काढायची गरजच नाही. मुळात एक गोष्ट सांगू का, माझ्याशी नाही बोललीस तरी सुद्धा चालेल, आणि मला तर या विषयावर बोलायची गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते. प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या विषयावर बोलायची मला गरजच वाटत नाही, त्यामुळे विषयच समाप्त. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच हादरते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, या सर्व गोष्टी आता पुरे करा, कारण मला आता या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला कल्पना पुढे होते, झालं तन्वी समाधान झालं? तन्वी तुला हेच हवं होतं ना? शेवटी तुझ्या मनासारखं झालं. खरं सांगायचं तर तन्वी तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तन्वी अगं जरा तरी विचार करायचा ना वागण्याआधी. मुळात तुझ्याशी कसं बोलावं तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे, काय आहे ना, तुम्ही येता जाता माझा अपमान करताय, पण स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागताय. तुम्ही जरा तरी माझा विचार करा ना, जरा तरी माझा विचार केला तर बरं होईल. मला तर या गोष्टीचाच त्रास होतोय की तुम्ही एवढं चुकीचं कसं काय वागू शकता. तुम्हाला दिसतंय की तुमचा हा मुलगा एक नंबरचा खोटारडा आहे. तेव्हा लगेच तन्वीचं कल्पना थोबाड फोडते आणि तन्वीला बोलते, बस कर, अगं लायकी लागते ग तशी लायकी, मुळात तुझी लायकीच नाहीये. काय आहे ना प्रिया, कितीही समजावलं कितीही काही केलं तरी सुद्धा तू सुधारू शकतच नाहीस, आम्हाला कळून चुकलंय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी पुरे कर, अगं काय चाललंय काय तुझं, अगं स्वतःच्या नवऱ्याचा तरी मान राख. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मान आणि कुणाचा? माझ्या नवऱ्याचा? आणि कशा बाबतीत? मला नीट काय ते सांगा, कारण मला काय ते कळलंच पाहिजे. माझ्या नवऱ्याचा मान मला ठेवायचा की नाही हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे. पण मला तर आता या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही. आता खरं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच प्रतापराव बोलतात, तन्वी तुझं वागणं आम्ही दिवसेंदिवस सहन करतोय, तुझ्या वागण्यामुळे आम्हाला त्रास होतोय तरी सुद्धा आम्ही तुला पाठीशी घालतोय. तन्वी किती वेळा तुला पाठीशी घालायचं तूच सांग, मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागला. तन्वी प्लीज स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागते असते. तेव्हा लगेच तन्वी बोलते, मी चुकीचं वागते? मी मुळात मी काही चुकीचं वागतच नाही.
खरं सांगायचं तर चुकीचं वागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मुळात जे काही आहे ना ते तुमचं चुकीचं आहे आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि ती प्रतापरावांना बोलते, बाबा तुम्ही नेहमीच त्या सायलीची बाजू घेता, पण माझं काय? तुम्ही माझी मात्र बाजू घेतच नाही. बाबा तुम्ही जर का माझी बाजू घेतली तर मला बरं वाटेल. बाबा स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, तन्वी आज तर तू हद्द पार केलीस. खरंच काय करावं तेच कळत नाही, पण स्वतःला थांबव तन्वी, स्वतःला थांबव. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. आता तर हा विषय समाप्त झाला. मला तर आता या विषयाची काळजी करायची गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला अश्विन प्रियाला बोलतो, आत्ताच्या आता मूर्ख मुली घरातून बाहेर निघ, कारण मुळात मला तुझ्याशी कोणता संबंध ठेवायचा नाही. मूर्ख मुलगी आहेस, एकदम मूर्ख मुलगी. कसंही तुझ्याशी वागा तरी सुद्धा तू सुधारूच शकत नाहीस, कारण तुझी लायकीच नाहीये सुधारण्याची. मला तर खूप मोठं नवल वाटतं, तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन तू तर काहीच कामाचा नाहीस. खरं सांगायचं तर तुझा काहीच उपयोग नाही अश्विन, आणि मला तर आता बोलायची इच्छाच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन आणि अश्विन एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.